मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव तसेच पळसगाव भागात शेतकऱ्यांनी शेतीची मशागत, खतपाणी, महागडी बी बियाणे आणून नांगरट पेरणी करून शिवारात पिकं डोलाय लावली आहेत. बहरात आलेल्या बाजरी पिकांची शेतकरी जुन्या पद्धतीने गोफण भिर्र फिरवीत राखण करताना दिसत आहेत. भागात शिवारात ही जुनी पिकांची शेताची राखण करण्याची परंपरा दुर्मिळ झाली असली तरी अजूनही जाणकार शेतकरी शेतीच्या मध्यभागी लाकडाचा माळा बांधून गोफण भिर्र फिरवीत आरोळी देत राखण करताना बळीराजा दिसत आहे. आता आधुनिक काळात शेतकऱ्यांचा शेती करण्याचा कल बदलला असला तरी एकेरी 15,000 रुपये खर्च करून रानातील धान्य पदरात पडत नसेल तर कष्ट करून काय फायदा, त्यामुळे राखण करण्याची परंपरा अजूनही जोपासत आहेत. अनेक जातीची चिमणी पाखरं रानावनात आहेत. पाखरांनी सर्वच कणसं खाऊन टाकली तर शेतकऱ्यांना कष्ट केल्याचं फळ काय याची चिंता वाटत आहे. सध्या कातरखटाव, मानेवाडी, पळसगाव, येलमरवाडी, डाभेवाडी, तडवळे, हिंगणे, डाळमोडी, धोंडेवाडी, पिंपरी सर्वच 15 खेड्यातील शिवारात पुढच्या हंगामासाठी शेतातील पिके काढून रान मोकळं करायची लगबग चालू आहे. मूग, उडीद, वाघा, पांढरा घेवडा लगबगीने काढून चार पैसे हातात आले तर इतर देणी व कर्ज भागवण्यासाठी हातभार लागेल या दृष्टीने शेतात सध्या शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. भागात सध्या उन्हाचा चटका बसत असून वातावरणात बदल होताना दिसत आहे. आभाळाकडे पाहिले तर पावसाचे ढग भरून येत आहेत. त्यामुळे पावसाच्या धास्तीने रान मोकळं करायची आणि जुन्या परंपरा पद्धतीने गोफण भिर्र फिरवीत हातातोंडाला आलेल्या उभ्या पिकांची राखण करण्याची लगबग सध्या शिवारात दिसून येत आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलोय पळसगावच्या शिवारात. आता हे शेतकरी बाजरीची राखण करत आहेत गोपनीद्वारे. ही गोपन म्हणजे माळा करून जुन्या पद्धतीने गेली 30-35 वर्ष झाली ही गोपन
50 वर्ष झाली.
गायब झाली होती. 50 वर्ष झाली ही गोपन गायब झाली होती. माळा अशा तऱ्हेने बनवतात, ती गायब झाली होती. तर आपण विचारूया या शेतकऱ्यांना, काय सांगाल, तुमचं नाव काय?
अशोक धोंडीबा फडतरे.
बोला, हे काय म्हणजे तुम्ही माळा उभा केला आहे, मी आता येता जाता बघतोय तुम्हाला की चांगली म्हणजे पिकाची राखण करताय.
हां.
बरं, काय म्हणजे तुम्ही मेहनत घेतली, बाजरी चांगली आलेली दिसते, काय सांगाल ह्याच्याविषयी?
हां. याच्याविषयी रात्र हां, खात पाणी व्यवस्थित केले, नांगरट व्यवस्थित केलेली आहे.
जोरात सांगा, मोठ्यानं बोला. हां हां, बरं.
पाणी बी वेळेवर दिलेलं आहे, खत बी घातलेलं आहे वरखत.
हां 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 हां
बियाणं बी चांगल्या प्रतीचं आणलेलं आहे.
हां.
450 रुपयाचं बियाणं आणलेलं आहे मी.
450 रुपये बियाणं आणलं आहे. बरं.
हा, रुपा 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 बियाणं, रुपा कंपनी.
हां, बरं, हां पण मग काय आता राखण का करताय?
राखण ही जी पाखरं येतात ना, त्यांनी खाऊ नये म्हणून, आपलं नुकसान होऊ नये पिकाचं म्हणून.
हां. अच्छा, पाखरांनी नुकसान जास्त पिकाचं होऊ नये.
लांडी, होलं, गुलं हे सर्व जे चिमण्या वगैरे येतात, त्यांनी खाऊन आपल्या पिकाचं नुकसान करू नये म्हणून राखण करतोय.
हां हां हां.
पाकच खाऊन टाकतील पूर्ण, मग कष्ट केलेल्याचा काय उपयोग आहे?
मग आता आजूबाजूला काय पीक हे पाखरांनी हे केलं आहे का?
थोडं थोडं खाल्लेलं आहे.
थोडं थोडं खाल्लं आहे पाखरांनी.
खाल्ले, मधी खाल्ले, कडणी खाल्ले.
अच्छा, नाव काय तुमचं?
अशोक धोंडीबा फडतरे.
अशोक दोन, पळसगाव.
पळसगाव.
अच्छा, किती एकर शिवार आहे तुमचं इथं?
हा 1 एकर आहे आमचा.
एक एकरात बाजरी आहे. कुठल्याही बाजरीचं?
रुपा, रुपा कंपनीचे आहे.
रुपा. रुपा कंपनी. अच्छा अच्छा.
450 रुपयाची पिशवी आहे 1.5 किलोची.
अच्छा, किती खर्च आला
खर्च कोळवायचं, नांगरट ही सगळं झालंच की 15,000 रुपये गेलं, खतासहित 20,000 25,000 गेलं.
आतापर्यंत? एकरी 15,000 रुपये खर्च आहे.
हां, 20-25 हजार गेले खतासहित.
खतं, बांगलणी, अमुक तमुक. अच्छा अच्छा.
नांगरटी आली, नांगरटीला 3,000 रुपये लागते.
हां हां.
8 6 24, 8 चौक 32, 3200 रुपये नांगरटीला गेलं.
हां.
कोळवायला 1200 रुपये.
अच्छा.
3600 ते 5,000 रुपये मेहनतीला गेलं.
अच्छा.
काय 5,000 खातं परत.
हां.
परत बियाणं मिळून खातं आपण घातले शेणखत, तर मिळून ते 20-25 हजार खर्च आहे या पिकाला.
हां. बरं, तुम्ही आता व्यापाऱ्याकडे जाता माल घेऊन, काय म्हणजे भाव मिळतोय?
नाही नाही, आम्ही खाण्याकरताच केली या.
खाण्याकरता केली.
घरी गिराईक आले की ज्या मीडियम जास्त दराने विकून टाकायची संक्रांतीलाही.
बरं बरं. आणि मग दुसरं मूग, मटकी, घेवडा?
मी सोयाबीन केले, घेवडा जास्त पाऊस पडला की घेवडा निघून जातोय.
त्याला भाव आहे का?
काय
भाव आहे का त्याला?
भाव आता ह्यांचा उतरलाय. गेल्या वर्षी काय झालं, मी केला होता घेवडा इथं, तर घेवड्यामध्ये केंड झाली आणि केंड काढता काढता माझा रोजगार नाही मिळाला, रात्रंदिवस साफ करून नेलं आणि भाव उतरला त्यावेळी.
हां. भाव उतरला.
5,800चा भाव मिळाला एक नंबरच्या मालाला.
मग ते माल तुम्ही माघारी आणला का व्यापाऱ्याला विक?
विकून टाकलं, गरज आहे ना आम्हाला पैशाची.
अच्छा अच्छा अच्छा. पैसे रोख देतात?
दिले दिले, माळ्याने दिले पैसे आपले.
अच्छा अच्छा अच्छा.
सुरुवातीला ॲडव्हान्स देतात, 8 दिवसात गेले की लगेच दिले पैसे.
हां. अच्छा अच्छा.
टाइम.
ओके, धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.